आज रक्षाबंधन आहे आणि त्यातच मुसळधार पाऊस देखील सुरू आहे. अशा परिस्थितीतही बहिणी भर पावसात भावाला राखी बांधताना देखील पाहायला मिळाल्या. रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणींमधील कर्तव्याचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटाभोवती राखी बांधते आणि त्याच्या समृद्धीसाठी, आरोग्यासाठी आणि कल्याणासाठी प्रार्थना करते. त्या बदल्यात भाऊ भेटवस्तू देतो आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या बहिणीचे कोणत्याही संकटापासून रक्षण करण्याचे वचन देतो. हा सण दुसऱ्या दूरच्या कुटुंबातील सदस्य, नातेवाईक किंवा चुलत भावांमध्ये देखील साजरा केला जातो. भाऊ आणि बहिणींमधील नाते हे केवळ अद्वितीय आहे आणि शब्दात वर्णन करण्यापलीकडे आहे. भावंडांमधील नाते असाधारण आहे आणि जगाच्या प्रत्येक भागात त्याला महत्त्व दिले जाते. तथापि जेव्हा भारताचा विचार केला जातो तेव्हा हे नाते अधिक महत्त्वाचे बनते, कारण भावंडाच्या प्रेमासाठी समर्पित रक्षाबंधन नावाचा सण असतो.